ओम शन शनैश्चराय नमः. आज आपण शनीच्या साडेसातीबद्दल माहिती घेऊयात की कोणत्या राशीला साडेसाती चालू होत आहे, कोणत्या राशीची साडेसाती संपत आहे, साडेसाती खरंच सर्वांना ही त्रासदायक होते का, साडेसातीचे काय उपाय करावेत जेणेकरून साडेसातीत होणारा आपणाला त्रास कमी होईल. आता या सर्व गोष्टींची आपण डिटेलमध्ये माहिती आज पाहूयात. आता इथं लिहिलेलं आहे, या पंचांगमध्ये लिहिलेलं आहे की मार्च 29 शनी मीन राशी प्रवेश 21:42, म्हणजे 29 मार्चला रात्री 9:42 शनी हा मीन राशीत प्रवेश करत आहे. आता ज्यावेळी शनी हा मीन राशीमध्ये प्रवेश करत आहे त्यावेळी आपण बघूयात की कोणत्या राशींना साडेसाती चालू होणार आहे. आता इथं आता बघतोय की हा 12 अंक म्हणजे मीन रास आहे. या राशीत शनी 29 तारखेला येणार आहे. आता इथं बघतोय आपण या राशीत ज्यावेळी शनी येईल त्यावेळी मकर राशीची साडेसाती ही संपलेली असेल. कुंभ राशीला शेवटची 2.5 वर्ष साडेसाती अजून बाकी आहे. यानंतर मीन राशीची पहिली 2.5 वर्ष संपलेली आहेत व तिला अजून 5 वर्ष साडेसाती बाकी आहे. व मेष राशीला नुकतीच म्हणजे 29 मार्चला साडेसाती सुरू होत आहे. आता दरवेळी असं म्हणलं जातं की साडेसातीचा हा त्रास सर्वांनाच होतो, पण असं काही नाही. शनिग्रह हा न्यायकर्ता आहे, ही न्यायाची देवता आहे. ही शनी हा ग्रह कर्मफलदाता आहे. यामुळे जर का तुमचे काम हे व्यवस्थित असेल, तुम्ही कोणाला फसवत नसाल, तुम्ही धर्मानुसार आचरण करत असाल तर तुम्हाला नक्कीच साडेसातीचा त्रास हा होणार नाही. तुमच्या हाताखालचे जे नोकर असतील यांना तुम्ही योग्य अशी वागणूक देत असाल तरी तुम्हाला साडेसातीचा त्रास कमी होताना दिसतो. आता आपण पाहूयात की या साडेसातीचा त्रास होण्यासाठी शनीची उपासना काय करावी. आता शनीची पीडा कमी होण्यासाठी तुम्ही सुवर्ण, लोखंड, नीलमणी, उडीद, म्हैस, तेल, काळे घोंगडे, काळी अगर निळी फुले यांचे दान करू शकता. याचबरोबर शनीचा मंत्र 23,000 जप करू शकता आणि लोखंडाची शनीची प्रतिमा तुम्ही दान करू शकता. यामुळे शनीची जी साडेसाती आहे तिचा त्रास कमी होताना दिसतो.
यातील काही साधे साधे उपाय आहेत, ते म्हणजे जर का तुम्हाला साडेसातीचा त्रास होत असेल तर तुम्ही गरीब व्यक्तींना मदत करा. जे शनी मंदिराच्या बाहेर ज्या व्यक्ती बसलेला असतात त्यांना तुम्ही मदत करा, त्यांना तुम्ही खाण्याच्या वस्तू दान करू शकता. याचबरोबर काळ्या वस्तू दान करू शकता. जर का हिवाळा असेल तर तुम्ही त्यांना स्वेटर दान देऊ शकता, उबदार अशी वस्त्र तुम्ही दान करू शकता. याचबरोबर <clears throat> पायावर शनीचा प्रभाव असतो, यामुळे तुम्ही काळी चप्पल अशा व्यक्तींना दान करू शकता, कारण काळा रंग हा शनीचा आहे व चप्पल किंवा पाय याच्यावर शनीचा प्रभाव असतो, त्यामुळे ही दान केले असता तुम्हाला बऱ्यापैकी शनीच्या साडेसातीचा त्रास कमी होताना दिसतो. याचबरोबर तुम्ही 8 काळे उडीद मोजून घेऊन शनीच्या चरणाशी अर्पण करू शकता. हा एक साधा आणि अतिशय परिणामकारक असा उपाय आहे, कारण 8 हा अंक शनीचा आहे व काळे उडीद हे शनीचे दान आहे. त्यामुळे ज्यावेळी तुम्ही 8 काळे उडीद शनीच्या चरणाशी दान करता त्यावेळी त्याची कृपादृष्टी तुमच्यावर होते व तुम्हाला साडेसातीचा होणारा त्रास कमी होताना दिसतो. आता याचबरोबर तुम्ही मारुतीची उपासना करू शकता, शनीला मोहरीचे तेल अर्पण करू शकता. या शनीची जी नावं आहेत त्याचे उच्चारण तुम्ही करू शकता. ओम शनैश्चराय नमः या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. याचबरोबर शनी महात्म्य तुम्ही वाचू शकता. गोरगरिबांना मदत करू शकता. जेवढे तुम्ही गरिबांना मदत कराल, जे असहाय्य व्यक्ती आहेत त्यांना मदत कराल, हाताखालचे जे लोक असतील, जे नोकर चाकर असतील त्यांना मदत कराल, तर तेवढा तुमचा या शनीच्या साडेसातीचा त्रास कमी होताना दिसेल. त्यामुळे आता जे आपण बोललो ते उपाय तुम्ही केले तर नक्कीच तुम्हाला साडेसाती ही त्रासदायक न होता तिचा तुम्हाला फायदा होईल व तुमची उत्तम प्रकारे प्रगती होताना तुम्हाला दिसेल. अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला त्या व्हिडिओच्या अपडेट येण्यासाठी आमच्या चॅनलला तुम्ही आजच लाईक सबस्क्राईब करा. Thank you.